जळगांव येथे बांधकाम मजुरांना कार्ड मिळत नसल्याने प्रचंड नाराजी. जळगाव परिसरातील बांधकाम कामगारांचे मजूर कार्ड वर्षभरापासून मिळत नसल्याने बांधकाम मजुरात प्रचंड नाराजी आहे. दर आठवड्याला सदर मजूर आपले उद्योगधंदे सोडून या ठिकाणी बांधकाम कार्यालयात कार्डासाठी येत असतात. परंतु या ठिकाणी साहेब नाही या सबबीवर त्यांना कार्ड दिले जात नाही, परत पाठविले जाते. यावर जिल्ह्यातील आमदार, खासदार, पालकमंत्री, अधिकारी काहीही निर्णय घेत नसल्याने हजारो स्त्री पुरुष कामगार आक्रमक झाले होते. कार्ड द्यायचे नाही तर योजना घोषित का केली असा सवाल सदरचे मजूर करीत आहे. जळगाव येथील बांधकाम ऑफिस आंबेडकर मार्केट येथे मजुरांनी गर्दी केली होती. यावर लवकरच उपाययोजना करावी अशी मागणी या मजुरांनी केली आहे. Divya Maharashtra News करिता सुभाष सोनारसह मनोहर लोणे, जळगाव.
लक्ष देत नाही ना त्या गोष्टींवर. आता ज्या वेळेला आपण जे अपलोड करतो डॉक्युमेंट, जे 90 दिवसाचं जे प्रमाणपत्र मागितलं त्यांनी त्या ठिकाणी अपलोड केल्यानंतरही त्या सुनावणी आता पेंडिंग पेंडिंग दाखवत होते कधीच. आता पेंडिंग नंतर ते ऑप्शन निघालं आणि 2 दिवस झाले, सर्वांना एक कट्टे मेसेज टाकले. आता पुढे सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लागून जाईल बुवा, त्याच्या पहिले सर्व हे काढून घ्यायचे बोलाट. आता एवढं वर्ष, एवढं एक वर्षापासून त्यांनी बघितलं नाही. नंतर ते क्यू गेलं. त्यामध्ये जे लहान मुलांचे जे ॲडमिशन घेतलेले आहे ते वंचित आहे, त्या शिष्यचे पण वंचितच होत आहे ना. आता इथं स्कॉलरशिपची वेगळी लाईन आहे. त्या ठिकाणी सकाळपासून लोक 7 वाजेपासून इथं लागलेले लाईनीमध्ये. त्या ठिकाणी यांनी ऑप्शन आहे, यांचे लोक बरोबर 10:30 11 वाजेला येतात इथं. 10:30 11ला आले बी तर नाही, मग तुम्ही लाईनी सरकताना आम्ही चाललो खाली, या पद्धतीने या ठिकाणी हे उत्तरं देतात. आता एका इथं महिलेचं लहान लहान मुलबाळ आहे, काही आहे, त्यांना लवकर त्यांना ते ते नाही म्हणणं की तो सर्व एकत्र लाईन, महिलांची वेगळी तर पुरुषांची वेगळी लावली पाहिजे त्या ठिकाणी लाईन. माझं तरी एक म्हणणं आहे जनतेला की सर्व हे सरकारला सांगतो मी की सर्व जनतेकडे व्यवस्थित लक्ष देऊन हे काम करावं. ऑफिस लोकांना तरी कळवावं की लवकर लवकर हे कामं पेंडिंग कामं काढावे बुवा. आता संहिता लागल्यानंतर तर ते पेंडिंग तर होऊन जाईल मग.
ओके.